Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
आता जप्त करण्यात आला आहे, काय पूर्ण डिटेल?
काशिगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक व्यक्ती वेपन विक्रीसाठी येणार आहे अशी माहिती पोलीस कॉन्स्टेबल मंगेश रक्षे यांना मिळाली होती. त्यानुसार काशिगाव पोलीस स्टेशनच्या टीमने त्या ठिकाणी सापळा रचला. साधारणतः रात्री साडेबाराच्या सुमारास एक इसम शिवकुमार जयराम पासवान हा त्या ठिकाणी आला. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि एक राऊंड जो आहे तो मिळून आलेला आहे. तो कट्टा तो एका व्यक्तीला विक्रीसाठी त्याने आणलेला होता. गोलू कुमार म्हणून एक आरोपी आहे, त्याच्याकडनं तो विकत घेतलेला होता आणि या ठिकाणी विक्री करणार होता.
सर, या प्रकरणात किती एकूण गुन्हेगार आहेत आणि त्यांच्यावर अगोदर देखील असे गुन्हे दाखल आहेत?
ह्या प्रकरणात सध्या एकच व्यक्ती अटकेत आहे, त्याला सहा ऑगस्टपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि दुसरा आरोपी जो आहे त्याचा आपण शोधत आहोत. जो आरोपी अटक आहे त्यावर यापूर्वीचे गुन्हे नाहीत आहे, आपल्याकडे रेकॉर्ड मिळालेले नाही, पण अजून युपीमध्ये कुठे रेकॉर्ड आहे का ते आपण शोध घेतोय.
सर, आरोपी कुठला मूळ गावाचा आहे आणि याचा कुठून आला ते कट्टा?
फतेहपूर फतेहपूरहून आलेला आहे आणि त्या ठिकाणी आरोपी जो होता गोलू कुमार याकडनं ते आणलेलं होतं. या ठिकाणी तो विक्रीसाठी घेऊन आलेला होता.
इलीगल ये वारदात होती है।
काशिगाव पुलिस स्टेशन के एरिया में पुलिस कांस्टेबल मंगेश रक्षे इनको इंफॉर्मेशन मिली थी कि एक वेपन बिक्री के लिए आ रहा है, तो वही इंफॉर्मेशन पे पुलिस ने वहाँ पे उसको रंगे हाथ पकड़ा. उसके पास से हमें एक फायर आर्म और एक राउंड ऐसा मुद्देमाल जो है बरामद हुआ है. इसमें आरोपी को अरेस्ट किया गया है और उसको छह अगस्त तक पुलिस कस्टडी मिली है. उसने ये जो वेपन है फतेहपुर उत्तर प्रदेश से गोलू कुमार करके आरोपी है उससे लाया था, तो अभी उसके हम ढूंढ रहे हैं.
सर, यहाँ किस आदमी को बेचने वाला था, इसकी जानकारी मिली?
यहाँ पे जो जिसके पास बेचने वाला था उसका भी नाम सामने आया है, अभी उसका भी इन्वेस्टिगेशन चल रहा है.
तो जो आरोपी पकड़ा सर, इसके ऊपर पहले कुछ गुनाह है या इस तरह से ये तस्करी करता है, हथियार, ऐसा कुछ सामने है?
अभी तक तो उसका कोई रिकॉर्ड मिला नहीं, लेकिन अभी हम यूपी पुलिस से भी उसकी मालूमात ले रहे हैं.
सर, आरोपी रहने वाला कहाँ का है सर?
सर you
फतेहपुर यूपी.
फतेहपुर का ही रहने वाला.
सर, यूपी से वो हथियार लाकर मीरा भाईंदर बेच रहा था, कहीं ना कहीं इसका कुछ इस्तेमाल होने वाला, ऐसा कोई जानकारी है कि ये किस पर्पज से मंगाया गया था?
नहीं, अभी उसका इन्वेस्टिगेशन चल रहा है. अभी प्राइमरी तो उसका पीसी मिला है छह तारीख तक, आगे कार्रवाई चल रही है.